हॅलो, नमस्कार. मी प्रतीक्षा तुम्हा सर्वांचं स्वागत करते अजून एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघत बघत कियांशला 10 महिने कंप्लीट झाले आणि दरवेळेसप्रमाणे आपण वेळेस त्याची थीम बनवायला लेट झाला.
तर आज आम्ही करणार आहेत कियांशची 10 महिन्याची थीम. करायची करायची का सांग पटकन? तू हो म्हणला तर करायची. बर, करू.
तर इकडे चाललं आहे माझं 10 महिन्याची थीम बनवायला. खाली ब्लॅक कलरची साडी अंथरून घेतली अगोदर आणि त्यावर दिवाळीची थीम बनवायची आहे, त्यामुळे आकाशकंदील काढते आहे तांदळाने आणि त्यामध्ये शेंगदाणे आणि हरभऱ्याची डाळ भरली आणि भुईचक्कर आणि सुतळी बॉम्बचा यूज करून झिरो काढला आणि झाडांचा यूज करून 1 नंबर काढला आणि दोन्ही बाजूंनी झेंडूच्या माळा लावल्या लाल आणि पिवळ्या कलरच्या आणि फायनल थीम अशी झाली. आणि त्यावर पप्पांनी कियांशला झोपवलं आणि साहेबांना टाकल्या टाकल्या सगळं विस्कटून टाकलं आणि आमच्या साहेबांनी शेवटी एवढं सगळं करून पण एकच फोटो काढू दिला आणि नंतर सगळं मोडून टाकलं. कियांशचा 10 महिन्याची थीम सोबत हा फोटो काढला आणि आजचा व्हिडिओ इथेच स्टॉप करते. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.